पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा सन दोन हजार पंचवीस समारोप सोहळा आदरणीय मुख्य अतिथी महोदय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य mumbai यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत मंचावरती आपल्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत महाराष्ट्र राज्याचे गृह शहरी राज्यमंत्री सन्मान्य नामदार योगेशजी कदम साहेब यांचंही सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे गृह ग्रामीण राज्यमंत्री असलेले सन्मान्य नामदार पंकजजी भोईर साहेब यांचंही आम्ही या संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करीत आहोत. मी पुन्हा एकदा विनंती करते संयोजन समितीला, आपण लवकरात लवकर शंभर मीटर धावणे महिला फायनल राऊंडला सुरुवात करावी.
हॅलो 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 एक हा हॅलो
शंभर मीटर धावणे फायनल महिला या ठिकाणी स्पर्धा सुरू होत आहे.
हॅलो हॅलो वा वापिस नहीं.
स्पर्धा सुरू होत आहे. कृपया विनंती आहे ट्रॅकवरती कोणीही येऊ नये. जोरदार टाळ्या वाजवूया. शंभर मीटर धावणे फायनल महिला.
शंभर मीटर धावणे महिला फायनल स्पर्धा लवकरात लवकर सुरू करावी अशी विनंती.
उधर
उधर से मेरा
तो इधर मेरा कनेक्ट है, इधर तेरा कनेक्ट नहीं है, तभी मैं जानबूझ के खड़ा था। रेंज नहीं
रिसीवर आगे दिया है, तो वो बोल रहे कि जब आगे आएंगे ना,
अरे ये नया इसका रहता है,
नया ही है सर,
इसका रेंज इतना ही रहता है, इतना ही रेंज रहता है।
हाँ, रेंज ज़्यादा
देख अभी खत्म हो गया वो,
इसलिए तो वो बोल रहे कि जब आप ये लाइन के आगे आएंगे ना तब आपका
कैसे आ गया है।
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या स्पर्धकांना आपण शुभेच्छा देऊयात. विजयी स्पर्धक आणि या स्पर्धेमध्ये सहभागी नोंदवलेल्या सगळ्या स्पर्धकांना पुन्हा एकदा शुभेच्छा. यानंतर सुरू होत आहेत शंभर मीटर धावणे पुरुष फायनल राऊंड.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा शंभर मीटर धावणे पुरुष फायनल स्पर्धा या ठिकाणी सुरू होत आहे. स्पर्धक आहेत विवेक पाटील mumbai शहर, धनराज साळुंके कोल्हापूर परिक्षेत्र, समीर बोरकर प्रशिक्षण संचालनालय, चैतन्य मरडे प्रशिक्षण संचालनालय, साईनाथ पाथरे राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र, बाबासाहेब मंडलिक छत्रपती संभाजीनगर, पप्पू तोडकर राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र आणि शुभम दांडगे पुणे पिंपरी चिंचवड. शंभर मीटर महिलांची फायनल स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी शंभर मीटर फायनल पुरुषांची स्पर्धा या ठिकाणी सुरू होत आहे. कृपया विनंती आहे, ट्रॅकवरती कोणीही येऊ नये. शंभर मीटर धावणे पुरुष फायनल स्पर्धा या ठिकाणी सुरू होत आहे.
जोरदार टाळ्या वाजवाव्यात. शंभर मीटर फायनल पुरुष स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
ही स्पर्धा इथे संपली आणि काही वेळातच याचा निकाल आपल्या हाती येईल. पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाणेच्या या समारोप समारंभ सोहळ्याप्रसंगी उपस्थितांचं स्वागत करतेय आणि या या ठिकाणी इथं सुरू होत आहे आजचं हे संचलन. आजचं संचलन केवळ खेळाडूंच्या शारीरिक क्षमतेचं प्रदर्शन नाही, तर त्यांच्या अनुशासन, एकात्मता आणि देशभक्तीचंही प्रतीक आहे. आणि आता सुरू होत आहे पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेतील खेळाडूंचं शानदार संचलन.
जयस्तुते जयस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामह यशोयुता वंदे. ही स्वातंत्र्य देवीची आरती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेली आहे. त्यांनी स्वातंत्र्याला देवीचे रूप दिले आहे, कारण स्वातंत्र्य हेच राष्ट्राचे प्राणतत्व. स्वातंत्र्य देवी तूच राष्ट्रचेतना, तूच देशाचा प्राण आणि तुझ्यामुळेच उत्तम आचार विचारांची संपन्नता लाभते. तू चैतन्यदायी, तूच नीती मूल्यांची राणी.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय marathi आमुची. संपूर्ण हिंदुस्थानाचं प्रतिबिंब जिथं उमटलं, मोठ्या मनाची माणसं जिथं निर्माण झाली, भारत मातेला पारतंत्र्याच्या बेडीतून सोडवण्यासाठी, मुक्त करण्यासाठी आपलं जीवनपणाला लावणारी शक्ती जिथं उमजली, समाजाला आलेली मरगळ झटकून स्वातंत्र्याच्या होमकुंडात स्वतःच बलिदान देण्याची आरोळी जिथं उमटली, असा हा माझा महाराष्ट्र.
आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा, शंभू महाराजांच्या धैर्याचा, समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारांचा, स्त्रियांसाठी शिक्षणाचा पाया रचणाऱ्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या न्यायाचा, सामाजिक सुधारणाचे पुरस्कर्ते छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचा, संत सज्जनांच्या भक्तीचा आणि ज्ञानेश्वर तुकाराम तुकारामांच्या आध्यात्मिकतेचा आहे.
हा महाराष्ट्र आहे. या सर्व महापुरुषांच्या विचारांचा वसाड वारसा पुढे नेणारे, महाराष्ट्राच्या विकासासाठी मैं समंदर हूं लौट कर जरूर वापस आऊंगा हे ठणकावून सांगणाऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर फडणवीस साहेबांचा, या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांसारखेच चोवीस तास ऑन ड्युटी राहून लाडक्या बहिणींच्या मनगटात बळ देणाऱ्या आणि महाराष्ट्र राज्याला जपणाऱ्या आपल्या लाडक्या देवाभाऊचा.
आणि आज या समारोप समारंभासाठी उपस्थित राहून उत्साह वाढवणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या सुज्ञ नागरिकांचा.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा या स्पर्धेच्या समारंभाचं नेतृत्व करतायत राखीव पोलीस उपनिरीक्षक महेंद्र शारदा वसंत साठे.
सन दोन हजार सात ते दोन हजार तेरा मध्ये पोलीस प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी ते प्रशिक्षक म्हणून त्यांनी कामगिरी केलेली आहे. प्रथम संघ आहे mumbai शहर, भारताची आर्थिक राजधानी. याचे पाटीधारक आहे प्रिया तेलतुंबडे, ध्वजधारक रामदास नाटेकर.
दुसऱ्या क्रमांकावरती मान्यवरांना मानवंदना देतायत अमरावती परिक्षेत्र, विदर्भाची सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचे माहेरघर, संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आणि वऱ्हाडी खाद्यप्रेमींची पूर्वी अंबानगरी म्हणून ओळख असणारी अमरावती परिक्षेत्र, पाठीधारक पूजा लांडे आणि ध्वजधारक अशफाक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक श्री करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या आशीर्वादाने पुढील संघ आहे कोल्हापूर परिक्षेत्र. पाटीधारक कवायत शिक्षक अमित यादव, ध्वजधारक अपूर्वा वरांबळे.
यानंतर प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देत आहेत आशिया खंडातील सुपर सिटी म्हणून नावाजलेली सिटी नवी mumbai, अपार सौंदर्यानं नटलेला मीरा भाईंदर असा हा संघ नवी mumbai, मीरा भाईंदर आणि कोकण परिक्षेत्र, पाटीधारक निकिता सुतार आणि ध्वजधारक सुधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली.
विदर्भाची सांस्कृतिक राजधानी आणि शिक्षणाचं माहेरघर, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी अमरावतीच्या परिक्षेत्राचा संघ आता संचलनासाठी सज्ज झालेला आहे. सलामी मंचाच्या समोरून येणारा संघ आहे अमरावती परिक्षेत्र. पाटीधारक पूजा लांडे, ध्वजधारक अशफाक चव्हाण.
प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या सगळ्या खेळाडूंचा आपण उत्साह वाढूयात, त्यांचं कौतुक करूयात. यानंतर मान्यवरांना मानवंदना देत आहेत महाराष्ट्राचं हृदय असलेल्या tiger capital of India, orange city, doctor Babasaheb आंबेडकरांची दीक्षाभूमी, महाराष्ट्राची उपराजधानी, गोड संत्र्यांचा आणि दिग्गज मंत्र्यांचा देश नागपूर शहर, पाठीधारक रिंकू यादव आणि ध्वजधारक गोपाळ राऊत यांच्या नेतृत्वाखाली.
विदर्भाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक, घनदाट जंगलाने नटलेला आणि निसर्गाचा अद्भुत आविष्कारांनी सजलेला प्रदेश, टीम नागपूर परिक्षेत्र. पाटीधारक वनिता मंडल, ध्वजधारक गोविंदा ताईतकर.
प्रमुख अतिथी मान्यवरांना नागपूर परिक्षेत्राची मानवंदना दिल्यानंतर येत आहेत टीम नाशिक परिक्षेत्र. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. गोदावरीच्या तीरावरती वसलेलं तीर्थक्षेत्र, कुंभमेळ्याचं शहर, भारताची नापा व्हॅली, टीम नाशिक परिक्षेत्र. पाटीधारक प्रेरणा शेळके आणि ध्वजधारक पूजा कैलास सांगळे, ऑल इंडिया कुस्ती, रायफल शूटिंग आणि आर्म रेस स्पर्धक.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरतेची साक्ष देणारे समृद्ध सांस्कृतिक शैक्षणिक वारसा, महाराष्ट्राचे ऑक्सफर्ड, महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी टीम पुणे शहर पिंपरी चिंचवड आयुक्तालय. पाटीधारक पूजा माने, ध्वजधारक आहेत अमर गादगे.
यानंतर प्रमुख मान्यवरांना मानवंदना देत आहेत टीम लोहमार्ग परिक्षेत्र. रेल्वे ही देशाच्या जोडणीची रक्तवाहिनी आहे आणि या परिक्षेत्राच्या संघानंही महाराष्ट्राच्या सुरक्षेमध्ये दळणवळणाच्या माध्यमातून इथला विकासाच्या दृष्टीनं महत्वपूर्ण योगदान दिलंय. पाटीधारक सुरेखा माळी, ध्वजधारक राजू श्रीपद जेजूरकर, टीम लोहमार्ग परिक्षेत्राची मान्यवरांना मानवंदना.
आंखें है शत्रु की चाल पर, आंखों में है हथियार, दुश्मनों के लिए दिल में है खौफ, वतन के लिए प्यार, तन जैसे अभिमानी हिमालय, मन पवित्र गंगाजल, हम है राज्य राखीव पोलीस बल. हा संघ महाराष्ट्राच्या सुरक्षेचा पाया आहे, ज्यांच्या अथक परिश्रमामुळे राज्यातील शांतता आणि सुव्यवस्था कायम आहे. पाटीधारक संतोष खराडे, ध्वजधारक संतोष किर्दक.
यानंतर मान्यवरांना मानवंदना देत आहेत टीम प्रशिक्षण संचनालय. हे संचनालय पोलीस दलाच्या भविष्यातील नेतृत्वाला तयार करतंय आणि त्यांच्या प्रशिक्षणामुळेच पोलीस दलाची कार्यक्षमता वाढतीये. पाटीधारक रश्मी विनोद इंगळे, ध्वजधारक कवायत निर्देशक रामेश्वर उत्तम सांगळे यांच्या नेतृत्वाखाली टीम प्रशिक्षण संचालनालयाची मान्यवरांना मानवंदना.
यानंतर येत आहे आयोजक संघ, म्हणजेच तलावांचे शहर, डोंगरांची शान, इतिहासात भरलेला संस्कृतीची जान, महाराष्ट्राचे प्रवेशद्वार, समुद्र किनाऱ्यावरील सुंदर शहर ठाणे शहराचा संघ सलामी मंचाच्या पुढे अग्रेसर होत आहे. पाटीधारक आहेत दीपा उत्तम दुष्यंत, ध्वजधारक विजय कुराडे. ठाणे शहराची सन्माननीय प्रमुख अतिथी यांना शानदार अशी मानवंदना.
या संचलनात सहभागी झालेल्या सर्व संघांनी उद्घाटन सोहळ्याचे सन्माननीय अतिथी श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य mumbai यांना मानवंदना दिली आहे. पोलीस वाद्यवृंद पथकाच्या सप्तसुरांनी आणि संचलनात सहभागी झालेल्या स्पर्धकांच्या दिमाखदार संचलनानं या सोहळ्याला रंगत आणलेली आहे. बँड पथकाचं नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक संजय कल्याणी, mumbai शहर, पोलीस उपनिरीक्षक मधुकर काळे, पुणे ग्रामीण आणि यात सहभागी आहेत mumbai शहर, नवी mumbai, पुणे शहर, पुणे ग्रामीण, कोल्हापूर शहर, रायगड, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा यांचं वाद्यवृंद पथक.
या ठिकाणी स्पर्धकांचे संचलन संपन्न होत आहे. प्रत्येक संघाने आपापल्या परिक्षेत्राचा, घटकाचा, आयुक्तालयाचा ध्वज मोठ्या अभिमानाने मिरवून
चला.
अभिमानाने मिरवून या सर्व ध्वजांना महाराष्ट्र पोलीस दलाच्या एका ध्वजाखाली आणत संपूर्ण पोलीस खात्याची एकता या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. अतिशय जोशपूर्ण, उत्साहवर्धक वातावरणात संचलनात सहभागी झालेल्या प्रत्येक जवानाचे पाऊल जणू हेच म्हणत आहे.
अतिशय उत्कृष्ट असं हे संचलन. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या सगळ्या खेळाडूंचं आपण इथे कौतुक करूया. यानंतर सन्माननीय प्रमुख अतिथी मान्यवर देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य mumbai यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या खेळाडूंना, या संघांना पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यासाठी सलामी मंचाच्या समोरील बाजूस मंचावरती यावं आणि सहकार्य करावं. प्रमुख अतिथी मान्यवरांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते पारितोषिक प्राप्त स्पर्धकांचा सन्मान करण्यासाठी सलामी मंचाच्या समोरील बाजूस मंचावरती यावं. आणि यानंतर पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे यांच्या या समारोप समारंभ सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण सर्वसाधारण चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये ज्यांनी पटकावलेला आहे, ज्यांना वीर जिजामाता शील्ड या पुरस्कारानं सन्मानित करतोय, सर्वसाधारण चॅम्पियनशिप महिला संघ आहे mumbai शहर. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांना आमंत्रित करूया. पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाण्यातल्या या समारोप समारंभ सोहळ्याप्रसंगी सर्वोत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन करणाऱ्या टीम mumbai शहर वीर जिजामाता शील्ड या पुरस्कारानं, सर्वसाधारण चॅम्पियनशिप महिला या पुरस्कारानं सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या संघाला आपण इथं सन्मानित करतोय. मी आमंत्रित करते पोलीस आयुक्त विवेकजी फलसणकर साहेब, विभाग विशेष पोलीस आयुक्त देवेंद्रजी भारती, राखीव पोलीस निरीक्षक धनराजजी बाबिटकर हे सर्व मान्यवर सर्वसाधारण चॅम्पियनशिप महिला वीर जिजामाता शील्ड mumbai शहर यांचा हा सन्मान स्वीकारतायत.
धन्यवाद. यानंतर सर्वसाधारण चॅम्पियनशिप पुरुष विभागामध्ये मारुतराव कामटे शील्ड ज्या संघास प्राप्त झालेले आहे तो संघ आहे पुन्हा एकदा mumbai शहर. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत mumbai शहर या टीमसाठी. मी विनंती करतो आदरणीय पोलीस आयुक्त श्री विवेक फणसळकर सर, विशेष पोलीस आयुक्त श्री देवेन भारती, राखीव पोलीस निरीक्षक श्री धनराज वाबिटकर यांना विनंती आहे की आपण पुन्हा एकदा टीम सोबत बक्षीस स्वीकारण्यासाठी यावे.
एकदा जोरदार टाळ्या. mumbai शहर जनरल चॅम्पियनशिप महिला आणि पुरुष दोन्ही संघांनी ही ट्रॉफी पटकवलेली आहे. एकदा जोरदार कौतुकांच्या टाळ्या आणि पाठीवरती शाबासकीची थाप आपण सर्वांनी इथं देऊयात. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांची दाद या खेळाडूंसाठी द्यावं, या टीमसाठी द्यावं, त्यांचं कौतुक करावं.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा जनरल चॅम्पियनशिप महिला व पुरुष mumbai शहर.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेतल्या स्पर्धकांना इथं आपण सन्मानित केलं आणि या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. मी मान्यवरांचे आभार व्यक्त करून त्यांना पुन्हा सलामी मंचावरती आमंत्रित करते. सन्माननीय प्रमुख अतिथी मान्यवरांना मंचावरती आमंत्रित करते.
पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा सन दोन हजार पंचवीस या सांगता समारंभाच्या औचित्याने आदरणीय सन्माननीय प्रमुख अतिथी श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही विनंती करतो की आपण आपले मार्गदर्शन आम्हा सर्वांना करावे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या पोलीस <coughs> पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण आणि समारोप प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयरजी, योगेश कदमजी, या ठिकाणी उपस्थित असलेले अप्पर मुख्य सचिव श्री इक्बाल सिंग चहल, त्याचप्रमाणे आपल्या पोलीस महानिरीक्षक आपल्या D G Shrimati Rashmi Shukla, C P Ashutosh Dumre, A D G Nikhil Gupta आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार श्री संजय केळकर, श्री निरंजन डावखरे, या ठिकाणी उपस्थित सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, विविध क्षेत्रातनं या ठिकाणी आलेले आमचे पोलीस खेळाडू आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आपण ठाण्यामध्ये संपन्न केली. प्रतिवर्षी आपण अशा प्रकारची क्रीडा स्पर्धा या ठिकाणी भरवतो, वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा होते आणि आमच्या पोलिसांमध्ये जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं मैदान मिळतं आपल्या गुणांना वाव देण्याकरता आणि खेळाडू म्हणून आपलं कसब दाखवण्याकरता या ठिकाणी ते सर्व येत असतात आणि अतिशय चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मला सांगितलं गेलं आहे की स्पर्धेमध्ये एकूण तेरा संघ सहभागी झाले, ज्याच्यामध्ये जवळपास दोन हजार तीनशे तेवीस पुरुष खेळाडू आणि सहाशे सहा महिला असे दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी सलग आठ दिवस या स्पर्धांमध्ये भाग घेतला. यामध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi, taekwondo, wushu, judo, कुस्ती, boxing, hockey, weightlifting, power lifting, body body building, cross country, जलतरण असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अठरा क्रीडा प्रकार होते, ज्याच्यामध्ये अतिशय चांगला सहभाग झाला. आत्ताच आपल्या समोर महिलांची आणि पुरुषांची अतिशय चुरशीची शंभर मीटर दौड ही देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि यावेळी या स्पर्धेचं थेट प्रक्षेप प्रक्षेपण देखील करण्यात आलं. याच्याकरता ॲप देखील तयार करण्यात आली. मला असं वाटतं की अतिशय प्रोफेशनल पद्धतीने हा जो काही संपूर्ण या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आहेत या संपन्न झाल्या आहेत. केवळ मी या ठिकाणी डी जी मॅडमच्या नजरेस एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की दोन हजार तेवीस साली पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी खेळाडू होते, दोन हजार चोवीसला पस्तीसशे खेळाडू होते, यावेळी दोन हजार नऊशे एकोणतीस आहेत. म्हणजे जरा खेळाडूंची संख्या कमी झाली आहे. तर मला असं वाटतं की ही संख्या कशी वाढेल हा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करूया. जास्तीत जास्त आपले खेळाडू या ठिकाणी खेळले पाहिजेत अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. खरं तर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांचं देखील पार्टिसिपेशन यामध्ये आहे. विशेषतः आमच्या पोलिसांना तर अतिशय कठीण अशा प्रकारची ड्युटी करावी लागते, पण त्यातही महिला पोलिसांना ती अधिक कठीण आहे. पण ती आपली ड्युटी सांभाळत असताना आपलं खेळाचं कौशल हे देखील मागे पडणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आमच्या महिला पोलीस देखील या ठिकाणी घेतात. त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं पोलीस दल हे देशातलं सर्वोत्तम पोलीस दल आहे. या पोलीस दलाने महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखत महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या नंबर एकचं राज्य केलेलं आहे. आणि आज देशातले इतर पोलीस विभाग हे महाराष्ट्राकडे बेंचमार्क म्हणून पाहतात. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी आहे. आपल्याला ही कामगिरी अधिक उंच कशी करता येईल, ही अधिक अकाउंटेबल कशी करता येईल, ही अधिक गतिशील कशी करता येईल, ही अधिक पारदर्शी कशी करता येईल, याबद्दल <coughs> येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न करायचे आहेत. आणि यासोबत मला या गोष्टीचा आनंद आहे की आमचे पोलीस विविध क्षेत्रांमध्ये आज खूप चांगली कामगिरी करतायत. खेळामध्ये तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी वेगवेगळ्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये देखील अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची कामगिरी वाखाणण्यासारखी राहिलेली आहे. शेवटी खेळाचं मैदान याकरता महत्त्वाचं आहे की खेळामध्ये आपल्याला संघभावना शिकवत शिक शिकता येते, खेळामध्ये आपल्याला स्पोर्ट्समन स्पिरिट शिकता येतं, खेळामध्ये जिंकता येतं आणि हारता येतं आणि हारल्यानंतर पुन्हा जिंकण्याकरता तयारी करता येते. त्यामुळे खेळातनं आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो आणि म्हणूनच हा खेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. माझी अपेक्षा आहे की इतके चांगले खेळाडू आमच्याकडे आहे, तर मी डी जी मॅडमला विनंती करेन की आमच्या पोलीसमध्ये देखील आपण मिशन ऑलिम्पिक सुरू करा. दोन हजार छत्तीसचं ज्यावेळेस ऑलिम्पिक भारतामध्ये होईल त्यावेळी आमच्या पोलीस डिपार्टमेंटमधल्या खेळाडूंचा समावेश देखील भारताच्या टीममध्ये त्यावेळी असला पाहिजे. याकरता विशेष प्रशिक्षण जे काही आवश्यक आहे ते प्रशिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण सगळे करूया. अतिशय चांगल्या भावनेनं या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न केल्याबद्दल मी संपूर्ण आयोजन समितीचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि माझं बोलणं संपत असताना यानंतर पुरस्कार वितरण निश्चितपणे होणारच आहे, त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देत मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाचं मनोबल वाढवणारं मनो मार्गदर्शन केल्याबद्दल सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांचे आभार. यानंतर पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेची आठवण सदोदित राहावी यासाठी सन्माननीय प्रमुख अतिथी महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य mumbai यांना आदरणीय रश्मी शुक्ला मॅडम, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य mumbai यांच्या शुभ हस्ते स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात येईल. मी विनंती करते त्यांनी हे स्मृतिचिन्ह स्वीकारत आपल्या शुभेच्छा आणि आपलं मार्गदर्शन इथं द्यावं. आणि यानंतर पुढे कार्यक्रम असले.